जर हे सोडून जाऊन दे.
अरे अरे शिवळ उप- उपासली उपासली शिवळच उपसत नव्हती.
हा वय. अरे ही उपसाना बघा.
घेऊ केलं बाहेर.
थांब थांब, घेऊ नको.
अरे घेतल्यावर सांग मला, घेऊ नको. उपासली का? काढ त्याला बाहेर तिकडं. ते सोडते तर बघ तिला ते काढ.
बरं चालायचं आता. हा होय. चालायचं.
हा मग.
जावं लागेल ना आता.
हा मग तुला काही लाज बीज वाटत की नाही रे?
कशाची रे?
तुझ्या मिळून समोर मला चिडी तो हटको.
जुळत जुळत तेवढं.
मला काही नोकरी बिकरी बघू दे ना ती.
हा होय, बघ लवकर. अरे तेवढं कर, जुळत जुळत.
मस्त ना नाही मग जुळीत बसतो.
सक्सेस काय कधी होईल? सक्सेस कधी होईल?
अरे आधी सक्सेस झालं तर.
एवढं सक्सेस झालं पाहिजे ना.
पण मला आता तो ऑनलाईन करायचं पळून बिळून.
हा होय, तेच करायचं.
घरच्या याच्या अनुमतीने करावं लाग.
हा होय.
परत तिच्या घरच्या दुसरी को म्हणजे तू म्हणतो असं तसं, परत घरच्यांना पण कोणती मुलगी असो, मयुरी नाही म्हणत, म्हणून कोणती मुलगी जरी असली पण घरचे बी जॉब बघून किंवा शेती किती हे बघूनच मुल मुलगी देणार ना.
हा मग त्याच्यामुळे म्हणलं लव्ह मॅरेज.
तुला हे कळत नाही, तू नुसता चिडी तुझा कालच्या धरून.
त्याच्यामुळे म्हणलं लव्ह मॅरेज करायचं, एवढं काय त्याच्यात.
लव्ह मॅरेज करायचं पण घरचे अनुमती देत नाही.
असं.
खरंच काही म्हणून मला तू पटलं नाही पण दोन दिवस झाले लय त्रास दिलास तू मला.
हा होय. काय चालूच असतं रे.
अरे चालू असतं मस्त माहितीये, पण काही बी नाही ना.
हा होय.
हम्म बांध ना तिथंच लिंबाल त्याला.
बर.
बा अमोल, मी जाऊ का आता घरी?
हा. नाही आता बेळ आणू ना आपण.
नुसते भेळ खायला चमन करा, ऊन पडलंय काही थंड आणा भेळ सोबत कॉम्बो.
बघू काहीतरी आणू चल.
याला नीट बांधू दे, सुटला तर व्हायचे वांदे.
हम्म. चल.
तू आहे आणि वळू कुठं हुंदड तू कुठं आहे काही बोलत.
हा ना.
मग चल आता
बर बर. चल राव, लय जमलो यार.
मी थांबतो गाडी पशी. एक तर आता तुझ्या गाडीत तो पंप आणला होता मी सकाळी, तो पंप आण, मग गाडी घेऊन गेलाय समर्थ, ये घेऊन पंप चल.
नाही नाही, चल. चल राव. अरे उठे.
थकलं का हो?
काय नाही भेळ आणायला जा तुम्ही, उठा.
उठ ना, आपण इकडे. हा इकडे जातो.
ए सांगा त्यांना.
ओ हो, तिला आणून द्या बरं, एक तर मी बी थकले मला.
अहो जा ना जिजू.
जा.
पाणी घेऊन माणसे प्यायला मग लगेच जातो.
हे काय इथंच आहे. हा
वावरातलीच बाटली इथं देते हा ना.
मग काय तर पाणी कशाला वेस्ट घालायचं उगाच.
काय ओम, चल ना.
अरे तू चल लवकर, तुला काही वाटतंय का रे?
हे जा ना यार.
काम एक तर समर्थ माझी गाडी घेऊन गेलाय.
मग काय तर अहो भाऊजी जा लवकर.
जायचंय समर्थ, एक तर माझी गाडी घेऊन गेलाय. आता सकाळी मी पंप आणला होता आता, ते तरी बरं झालं.
हा हा, त्यांच्यासाठी थांबला वय तुम्ही.
हा
बरं बरं ठीक आहे, या तुम्ही आता.
चल जाऊ का?
घे तो पंप लवकर, चल कुठं ठेवलाय,
यार थकले राव मी माहिती.
हवा मारून जाऊ.
अरे सकाळी आणला ना एवढ्या बिस्कुट ठेवला का लगेच?
आवाज तेवढं चार्जर पण बघून द्या बरं का थोड्या वेळाने.
हा देतो बघून.
हा, कुठे गेलं काय नाही, फोनला चार्जिंग नाही.
थोडी कशाला पूर्णच मारून घे ना.
हम्म. काय ते सारखे मित्र
मलाच मारायला धरून सक पंप.
असं आहे का?
मला सांग तू मार हवा. मी तर दमलो एक तर माया माग लागलास तू.
चल बस का.
मार
अरे बस मग.
मार मार. बाद झाली फरक थोडीशी टायर ते. ये घालच म्हण. चल मी गाडी वळून घेतली. अरे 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 नाही आता बस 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 चल
आता गेला का? खालीच घे, खाली घे, घे पाठीमागे. नाही आता वळून घे ना पाठीमागे.
घेऊ का?
हम्म. वळ तिथं घाल पुढे, घे पुढं.
चल तू बस. अरे हवा जास्त झाली का गाडी उचलायला लागली होती.
हा थोडीफार होत. नाही गाड्या नाही का?
हा इकडे जायचं आपल्याला, तिकडे नाही जायचं. तो विचार तुम्हाला गाड्या आहेत का?
बरं, चल लवकर. काय बघ कुठं नेतात माणसं माहिती.
लय कुठं नाही, थोडे नाही तर
घेऊन काहीतरी चाललंय, घेऊ काय घ्यायचं चाललंय?
म्हणजे काही मला नाही माहित आता. मला झोप आली येऊन झाली.
स्लाइस वगैरे घेऊ काहीतरी.
हा मला झोप आली येऊन झाली आता.
मी देऊ शंभरची.
बर बर रामल भेळ घे, मी बाहेर बसतो.
हा बरं बरं, मी तर थंड घेतो. हम्म.
पैसे बरोबर झाले का आपले?
ते दहा रुपये त्यांना मागे.
दिले का? Thank you.
आवर यार लवकर. जाऊ दे जाऊ दे, कॅरी बॅग मध्ये टाक. चला ओम. हम्म.
नाही वाट
काय झालं?
मला म्हणजे असं म्हणजे म्हणजे बा- पाहिल्यासारखं वाटलं पण म्हणजे हे नाही असं मला पण तसंच झालं.
लवकर आवर.
जी धर, ऊन लागले मारण्याचं.
लयच ऊन लागलं फक्त नाही.
सकाळ आला जे
मानसी अरे चल बरं मानसी. ऐ
खा नाही तर बस मला उशिरा थोडं.
काय हो?
चला मयुरी बेगा.
अहो माझ्याकडे लक्ष आहे का नाही तुमचं? हम्म, जा नुसतं काय वाटतं माझे
हम चल. गुपगुपीत करायची मला तू.
पाव.
अरे वेडे, तू कळत नाही का पाहुणे आलेले इथं, घरी झाडून घ्यावा काही.
हा मी आवरलंय सगळं घरातलं तरी.
आम्ही झाडाचं कोणी ठेवलंय.
ते तुम्ही बस ना आता, कवर तोंड घालते याच्यात, बस ना आता.
चल मानसी, आधी थोडं झाडून घे, बेग आलो आवरून घे.
ओके झाडते मी.
झाडू दे तुला.
छान दिसते का माझी मैत्रीण ड्रेस
ते झाडू द्यावं घेतलं मला झाडली.
हम्म.
खूप भारी.
बरं अमोल, उरक बरं लवकर, मला जावं लागणार आहे, कंटाळा आला.
हम्म. हा बरं बायको,
सगळं काम घ्या करून माझ्याकडूनच. हा हम्म, बायको झाडाला आहे.
मग बायको कशाला आहे? मग असंच राहिलं असतं तर काय बायकोची काय गरज नाही
माझ्या घरी मी झाडूला साधा हात पण नव्हते लावत.
है ना.
विचारायला लावत होते का ग?
नाही, मी बोलले ना मागाशीच की तिच्या पप्पा तिला काहीच करून देत नाही.
पण काय आता लग्न केलं तर करावंच लागणार.
हम्म.
होईल हळूहळू सगळं नीट, है ना? झालं.
आता भेळ ना ह्या प्लास्टिक मध्येच काल.
हा ह्याच्यातच आहे परत.
हम्म.
चल बा, खाली बसायचं का?
चल ना,
तुम्ही काढून घ्या मग मला सांगा.
मग वरती कशाला बसायचं?
ठीक आहे, खाली बसूया.
चल घे काढून.
येऊन लागले.
मीच काढू का?
चल ना, जे बस ना खाली.
कालवते कालवते म्हणलं ना, रागाने बघायचं काम नाही हा?
मी खातो ना,
हम्म. बसा रे तिकडे,
तिकडं अहो, इकडे ये भाऊजी.
बसा तिकडे, जा तिकडे.
मी बसतो, तुम्ही आधी बोलून घ्या नीट चालू
आता मी
अरे बस नाही तर खाली.
घ्या ना. बसतो मी, लय टेन्शन आले मला.
आहे ना,
कसलं रे, कसलं टेन्शन आलं तुला?
बस की.
याने लय उन्हात फिरले, दुखायला लागले.
ओ भाऊजी या बरं खाली, चला उन्हाचं जाऊन द्या आता, सगळं थकवा जाईन. हे प्या
चालूच असते है ना,
धरे.
मग काय तर.
ग्लास नाही का ओतून घेतला असता.
तसंच तेच आहे.
हम्म. अहो
हे काय होत
काय होतं म्हणजे
बरोबर.
काय? अहो लाज वाटते का तुम्हाला? काही काय तुमचं तर काही पण असतं बाबा. सकाळ झाली, किती उशीर लावता तुम्ही? उठा. ओ सोडा, काही काय? अहो मी काय म्हणते, उठा ना आता, किती उशीर झाला आता, कवर झोपता तुम्ही?
लय कंटाळा.
लय कंटाळा आला. असं नसतं बाबा, कंटाळा करून नाही चालत, असं नसतं.
असंच असंच असतं, तसंच असतं.
उठा आता, आवरा. मयुरी आले, तुमच्या लक्षात नाही का?
अरे
मग असं करता तुम्ही बावळट. <laughs> सॉरी, नवऱ्याला असं नसतं बोलायचं, पण कधी कधी बोललेलं चालतं, नवऱ्याने कौतुक नाही केलं तर.
हं, लय भारी दिसते रे.
हम्म, काय लय भारी दिसतोय.
जांभळी जांभळे कपडे ते केस वरले लय भारी दिसत खरंच, खरंच लय भारी दिसते.
जांभळी जांभळी कसा दिसतोय हा ड्रेस? पहिल्यांदाच घातला लग्नानंतर. हाय.
तू अशीच राहता ना,
हा अशी राहिल्यावर कसं व्हायचं तुमचं?
कसं नाही मी तर घरातून बाहेरच नाही निघणार रे.
वा, म्हणून तर अशी राहत नाही मी. आजच म्हटलं जरा वेगळं चेंज लुक करावं, मयूर सोबत फोटो काढायचेत ना आज, म्हणून म्हटलं जरा चेंज लुक.
हं.
त्यामुळं आता उठा तुम्ही, खूप हे झालं.
माझ्यासाठी राहत जा ना असं.
कसं?
असं ड्रेसवर.
जा बाबा, तुमचं तर काही पण असतं.
खरंच लय भारी वाटते रे.
तुम्ही ना नुसती माझी मजाक करता. जा, असं नको बघू बरं, जा बरं तिकडं, मला लाज वाटती.
ते घेऊन माझं काय कोण येणार आहे आपल्या घरात, आपण दोघंच आहे.
मयुरी आली तर
काय रे,
ती बाहेर आहे. आ.
एवढं काय विचार करताय?
बरं आता आवरता का तुम्ही? उशीर झालाय ना, कवर आता.
काय काय
मी पण ना इतकं केस बोलले ते आहेत ना.
मयुरी कुठे गेलेली?
मयुरी बाहेर आहे, आवरत असेल ती.
तू झोप थोडी.
काय लाज वाटते का असं बोलायला? हा
मी कुठे येणार? मग त्यांना गाडी होती घरात येऊन.
मग तेच म्हणलं, तुम्ही असे चाळी करू नका. ती घरात ती ती नसताना ठीक आहे सगळ्या गोष्टी, ती आहे तर कशाला उगाच.
हम्म.
मग
बाहेर आहे ती, ती काय करते? लहान आहे अजून.
तिला काय कळतंय? लहान, वा रे वा, लहान. ती दिसायला छोटी असली ना तरी कीर्तीला महान आहे, तिला सगळ्या गोष्टी कळतात.
हम्म.
शेवटी माझी मैत्रीण आहे ती, वेडी नाही ती.
हम्म, तुझ्याकडे मी शिकली सगळं.
हम्म, लहान म्हणे, माझ्याच वयाची किती.
हा होय. नंतर लहान दिसत होती आणि ती काय करते?
हम्म, हा ती वय म्हणजे अशी अंगाने काठीने ते थोडीशी लहान वाटते, पण तशी नाही ती.
हा होय.
हम्म, चांगली आहे बिचारी. चला बरं, उठा बरं तुम्ही.
तू पण
काय लाडत आला की काय जास्त?
कुठं नाही बघा.
हा
ती बाहेर आहे, तिला काय नाही.
अहो बस झालं, चला उठा आता. आवरा नाही तर बघा बर का, बघा बघा बघा, माझ्या एवढं वाईट नाही मग कोणी.
काय आवरायचं? काय?
मग फटके. उठा चला, उठा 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 ना.
हम्म. ये ना.
आवाज लाज वाटते का तुम्हाला असं करायला? अ? जा बाबा, मला लाज वाटते. ईश्वर, काही काय तुमचं, मयुरी येईल परत.
हा लाजेल काय? हा होय.
मग
लग्न कशासाठी केलं?
लग्न लग्न हे दोन जीवाचं नातं आहे.
हा, लगे प्रवचन ठोकायला लागेल.
हा मग तुमचं असं असतं, म्हणजे ज्यावेळेस मी चांगलं बोलायला गेले ना तर तुमचं असं असतं, लगेच प्रवचन ठोकते, हे करते ते करते. मी लेक्चर नाही देते, मी जे आहे ते सांगते.
हम्म.
चला उठा, आवरा बरं लवकर. एक तर ना मला पण लई गरम होतं आता, मस्त बाहेर बाहेर जाते, हवेशीर बसते, केस वाळवते.
आहे ना,
हा उठा चला.
हाणायला लय भारी वाटतं.
हा नाही ना, मी हाणलं कसं होईल?
नको.
नको ना, चला उठा मग.
त्या दिवशी नाही मारलं का?
मग हाणलं ना त्या दिवशी, मग कसं वाटलं मग त्या दिवशी हाणल्यावर?
मग आता परत मारायचंय का? हम्म.
बरं चला आता आवरा, परत मयुरी येईल.
पण पाणी घेऊन थोडं प्यायला.
काय पाणी पाणी हा.